आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की डिलिव्हरी पर्सेंटेज म्हणजे काय, volume म्हणजे काय, हाय डिलिव्हरी पर्सेंटेज येणाऱ्या स्टॉक्सचा बघण्याचा काय फायदा असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये डिस्कस केलेल्या होत्या. एक खूप चांगला व्हिडिओ जो होतो आपला तयार झाला होता. तर हाय डिलिव्हरी पर्सेंटेज किंवा डिलिव्हरी पर्सेंटेज आपण कुठं बघायला पाहिजे, स्टॉकेज आणि ट्रेंड लाईन नावाची जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये scanner कसं बनवायचं याच्याबद्दल आपण सगळा तो व्हिडिओ जो आहे तो बघितलेला होता. हाय डिलिव्हरी पर्सेंटेजच्या बाबतीतला पहिला व्हिडिओ जो होता, जर तुम्ही तो बघितलेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप चांगली त्याच्यामध्ये माहिती मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आता आपण जो आहे तो त्याच हाय डिलिव्हरी पर्सेंटेजबद्दलचाच एक दुसरा व्हिडिओ जो आहे तो बघतोय. याच्यामध्ये आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या बघायच्या आहेत. त्या म्हणजे हे डिलिव्हरी पर्सेंटेज जे आहे ते डिलिव्हरी पर्सेंटेज जर कधी वाढत असेल आणि स्टॉकची प्राईस जर कधी वाढत असेल तर मार्केटमध्ये काय सिनारिओ असतो, काय कंडिशन असते, आणि डिलिव्हरी पर्सेंटेज वाढत आहे परंतु स्टॉकची प्राईस जर कधी खाली जात असेल तर मार्केटमध्ये काय सिनारिओ असतो, आणि ही अशी जर कधी कंडिशन असेल तर आपल्याला चांगली आहे का, किंवा आपण एखाद्या स्टॉकमधून जे अशी कंडिशन बनत असेल तर एक्झिट व्हायचं की एंट्री घ्यायची, तर याचं डिसिजन जे ते आपल्याला घेता येऊ शकतं ह्या दोन गोष्टींच्या साहाय्याने. म्हणून आपण हा व्हिडिओ जो आहे तो दुसरा जो आहे तो घेतोय. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमची swing trading किंवा positional trading आणि इन्व्हेस्टमेंटसाठी अत्यंत महत्त्वाची स्ट्रॅटजी आहे ही डिलिव्हरी पर्सेंटेज बघण्याची. आधीचा व्हिडिओ पण बघा आणि हा व्हिडिओसुद्धा पूर्ण बघा. व्हिडिओ जो आहे तो स्किप करून बघू नका, पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ जो आहे तो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला याच्याबद्दलची चांगली डिटेल माहिती जी ती मिळणार आहे. याच्यापूर्वी मला मराठीमध्ये अशा पद्धतीच्या टॉपिकवर व्हिडिओ जो आहे तो काही दिसलेला नाही आहे. इंग्लिशमध्ये आहे अशा पद्धतीचा व्हिडिओ, परंतु मराठीमध्ये जो आहे तो असा व्हिडिओ जो आहे तो नाही आहे. आपणच कदाचित पहिल्यांदा आपण या टॉपिकवर व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवर जो आहे तो बनवतो आहे, तर तुम्ही तो नक्की बघा आणि आपल्या मित्रांपर्यंत पण तो शेअर करा. जर डिलिव्हरी पर्सेंटेज आणि स्टॉकची प्राईस हे जर कधी वाढत असतील तर तो एक पॉझिटिव्ह सिनारिओ जो आहे तो म्हटला जातो. ह्याचं काही काही प्रमाणामध्ये आपण माहिती जी आहे ती मागच्या व्हिडिओमध्ये घेतली आहे. तर हे पॉझिटिव्ह सिनारिओ आहे हे आपल्याला आता कळतंय, परंतु का ही जी कंडिशन आहे ती पॉझिटिव्ह आहे असं आपण म्हणतोय, पण ती का, तर त्याचं उत्तर जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जे ते शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिलं कारण काय, तर स्ट्रॉंग इन्व्हेस्टर इंटरेस्ट. जर समजा स्टॉकमध्ये डिलिव्हरी पर्सेंटेज जे आहे ते वाढतं आहे आणि स्टॉकची प्राईस पण वाढते, तर याचा अर्थ काय होतो, तर इन्व्हेस्टर जे आहेत ते फक्त not only buying, म्हणजे ते फक्त बाय करत नाही आहेत, तर त्यांचा इंटरेस्ट काय आहे, तर होल्ड करण्याचा इंटरेस्ट आहे त्यांच्यामध्ये. म्हणजे नुसतंच बाय करायचं नाही, बाय करून नुसतं लगेच प्रॉफिट कमवायचं नाही, तर तो होल्ड करून ठेवायचा.
आणि जास्तीत जास्त कालावधीपर्यंत ते ठेवायचं. त्याच्यामुळे स्ट्रॉंग इन्व्हेस्टर इंटरेस्ट जो आहे तो त्याच्यामध्ये दिसतो. This indicates a strong and sustained interest in the stock. म्हणजे त्या स्टॉकबद्दल इन्व्हेस्टरचा खूप जास्त इंटरेस्ट आहे असं त्याच्यावरून आपल्याला जे ते कळतं. दुसरं काय कारण आहे? मार्केट ऑप्टिमिझम, म्हणजे आशावादी आहे मार्केट. ऑप्टिमिझम म्हणजे आशावादी. The combination of rising delivery percentage and stock prices reflects overall market optimism. Market वर जाईल अशी अपेक्षा जे आहेत ते मार्केट इन्व्हेस्टर जे आहेत ते करतायत. आणि पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स टुवर्ड्स कंपनी, म्हणजे त्या कंपनीमध्ये, ज्या कंपनीमध्ये हाय डिलिव्हरी पर्सेंटेज तयार होत आहे, तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स जे आहेत ते तयार होत आहेत असं त्याचा अर्थ जो तो होतो आहे. आणि इन्व्हेस्टर जे आहेत ते कॉन्फिडंट आहेत, त्या स्टॉक्सच्या फ्युचरच्या वाटचालीबद्दल जे आहेत ते कॉन्फिडंट आहेत, म्हणून ते जास्तीत जास्त जे आहे ते त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतायत आणि इन्व्हेस्ट करतायत, प्लस वरच्या लेवलला सुद्धा इन्व्हेस्ट करतायत आणि होल्ड करतायत, म्हणून त्याची प्राईजही वाढते आणि डिलिव्हरी पर्सेंटेजसुद्धा जे ते वाढते. And are willing to accumulate shares at higher price. म्हणजे बघा, 100चा शेअर जो आहे तो 200ला सुद्धा तो लोक गेल्यानंतर तो घेतायत, बाय करतायत, म्हणजे प्राईजमध्ये वाढ होते, प्लस तिथंसुद्धा लोक जे आहेत तिथं डिलिव्हरी क्वांटिटी जी ती वाढते, म्हणजे तिथंसुद्धा लोक जे आहेत तो जास्त प्रमाणामध्ये तो घेतायत आणि होल्ड करतायत, म्हणून accumulate shares at higher prices. Market optimism जे आहे ते त्याच्यामधून आपल्याला दिसतं. तिसरा मुद्दा काय आहे? तर फंडामेंटल स्ट्रेंथ आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. It often correlates with the fundamental strength of the company. Increasing stock price coupled with rising delivery percentage can be a result of improving financial performance. म्हणजे एखादा स्टॉक जर कधी खूप दिवसांपासून खाली असेल आणि जर कधी त्याच्यामध्ये डिलिव्हरी पर्सेंटेज वाढत असेल, आता हे असे बरेच आपण उदाहरणं जे आहेत ते बघितलेले आहेत, असे बरेचसे उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये जे आहे ते फायनान्शियल परफॉर्मन्स जो आहे तो वाढतोय, स्ट्रॉंग अर्निंग ग्रोथ आहे त्याच्यामध्ये आणि पॉझिटिव्ह न्यूज आणि डेव्हलपमेंट त्याच्यामध्ये जे ते होते, असा या प्राईज वाढणं आणि डिलिव्हरी पर्सेंटेज वाढणं याचा अर्थ जो आहे तो होऊ शकतो. चौथं महत्त्वाचं कारण आहे potential upward trend. Potential upward trend. This scenario can indicate the beginning or continuation of an upward trend for a stock. म्हणजे बरेचसे स्टॉक जे आहेत त्यांच्यामध्ये जर कधी असा सिनारिओ तयार झाला, प्राईस पण वाढते आणि डिलिव्हरी पर्सेंटेज पण वाढत आहे, तर त्याच्यामध्ये भविष्यामध्ये चांगली वरच्या बाजूला अप ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू राहील किंवा साईडवेज असेल तर अप ट्रेंड जो आहे तो चांगला येऊ शकतो, असा त्याचा अर्थ येतो होऊ शकतो. As more investors buy and hold shares, demand increases, म्हणजे त्यांची डिमांड जो आहे तो वाढतो, which can contribute to further price appreciation. म्हणजे त्याच्यामुळे जो आहे तो डिमांड जी आहे ती वाढते आणि स्टॉकची प्राईस जी आहे ती सुद्धा वाढते. याच्यामुळे पोटेन्शियल अपवर्ड ट्रेंड जो आहे तो याच्यामध्ये जो तो आपल्याला होताना दिसतो. मग त्याच्यामुळे कन्फर्मेशन ऑफ बुलिश ट्रेंड. जर समजा अशा पद्धतीने जर कधी दोन्ही गोष्टी जर कधी एका साईडनी जात असतील, प्राईज आणि डिलिव्हरी पर्सेंटेज, तर आपल्याला कन्फर्मेशन मिळू शकतं की बुलिश ट्रेंड जे आहे ते आता सुरू झालेला आहे. बरेचसे स्टॉक जे आहेत ते खाली होते, खाली पडत होते किंवा साईडवेज होते आणि मग त्याच्यामध्ये जर कधी प्राईज वाढायला लागली आणि डिलिव्हरी पर्सेंटेज जर कधी वाढायला लागलं तर बुलिश ट्रेंड जो आहे तो सुरू झाला याचं ते द्योतक असू शकतं, हे दर्शवतं. त्याच्यामुळे rising delivery percent along with increasing price can confirm bullish trend. Bullish trend तिथून सुरू होऊ शकतो असा त्याचा अर्थ होऊ शकतो. It suggest that the buying interest is substantial and not just driven by short term speculation. म्हणजे बाय तर भरपूर लोक करतायत पण ते होल्ड करतायत, त्याच्यामुळे शॉर्ट टर्म थोड्याशा प्रॉफिटसाठी जे आहे ते इंट्राडे वगैरे त्याच्यामध्ये ट्रेड होत नाही आहे. कंटिन्यू डिलिव्हरी पर्सेंटेज पण वाढत आहे, म्हणजे लोक घेतायत आणि तो ठेवतायत, घेतायत आणि तो ठेवतायत, म्हणजे इंटरेस्ट जो आहे तो वाढतोय चांगला मोठ्या चांगल्या पद्धतीने, असा त्याचा अर्थ जो आहे तो होतो. Higher liquidity. Increasing delivery percentage often mean more shares are being exchange in actual delivery transaction. डिलिव्हरीचे transaction जे आहेत ते जास्त होत आहेत आणि त्याच्यामुळे जे ते हायर लिक्विडिटी जी आहे ती तयार होते त्या स्टॉकमध्ये आणि त्याच्यामुळे जे आहे ते जर कधी एखाद्या स्टॉकमध्ये जर कधी रेग्युलर मोठं मोठं volume जर कधी जनरेट होत असेल तर ते इन्व्हेस्टर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्स जे आहेत ते पार्टिसिपेट करतात, म्हणून हायर लिक्विडिटीचं सुद्धा ते एक कारण आहे, म्हणजे हायर लिक्विडिटीसुद्धा त्याच्यामुळे जे ती जनरेट होते त्या स्टॉकमध्ये. पॉझिटिव्ह मार्केट सिग्नल आहे याचा अर्थ दोन्ही पण एका साईडनी जर कधी जात असतील तर it sends positive signals to the market, attracting attention from institutional investors, analyst and traders looking for opportunities in strong stocks with strong upward movement. While this scenario is, म्हणजे जे इन्स्टिट्यूशनल ट्रेड इन्व्हेस्टर्स असतात, ॲनालिस्ट असतात आणि ट्रेडर्स असतात ते अपॉर्च्युनिटीज शोधत असतात अशा स्टॉकमध्ये आणि त्यांना अपेक्षा असते की तो स्टॉक जो आहे तो वरच्या बाजूला जो आहे तो जाऊ शकेल जर त्याच्यामध्ये प्राईस वाढत असेल आणि हाय डिलिव्हरी पर्सेंटेज पण वाढत असेल तर. While this scenario is generally positive, it's essential for investors to conduct thorough research, assess the company's fundamental. म्हणजे जरी हा सेनारिओ जो आहे तो पॉझिटिव्ह आहे असं आपण इथं म्हणतोय, आपल्याला वाटतंय पॉझिटिव्ह आहे, परंतु तरीसुद्धा त्याचं टोटल रिसर्च जो आहे तो केला पाहिजे, टोटल फंडामेंटल ॲनालिसिस त्या कंपनीचं केलं पाहिजे आणि मार्केटच्या ट्रेंड्सचं जे आहे ते मॉनिटर करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ज्या काही रिस्क असतील तर त्यासुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी जे आहे त्या बघितल्या पाहिजे. तर असं हे आहे, याची माहिती आहे. दुसरा जो मुद्दा आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर समजा डिलिव्हरी पर्सेंटेज जे आहे ते वाढतं आहे परंतु स्टॉकची प्राईस जर कधी डिक्रीज होते तर काय सिनारिओ मार्केटमध्ये जो आहे तो तयार होत असतो, तर त्याच्याबद्दल आपण बघूया. तर if the delivery percentage is increasing while the stock price is decreasing, it can indicate several potential scenarios. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्टॉकमध्ये काय काय कंडिशन जे आहेत त्या बनू शकतात तर ते आपण बघतोय. ॲक्युमुलेशन बाय इन्फॉर्म्ड इन्व्हेस्टर्स हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या या व्हिडिओमधली जी त्यात. तर काय accumulation by informed investor, inform काय म्हटलेलं आहे की ज्या लोकांना माहिती आहे की XYZ कंपनीमध्ये जे आहे ते पुढे जाऊन जे आहे ते खूप चांगले जे आहेत ते रिटर्न्स जे आहेत ते मिळणार आहेत, ही कंपनी जी आहे ते पुढे जाऊन खूप चांगलं फायनान्शियल फंडामेंटल ग्रोथ जी आहे ती दाखवणार आहे, असे इन्व्हेस्टर जे आहेत ते ह्याच्यामध्ये जे आहे ते त्यांना म्हणायचे इन्फॉर्म्ड इन्व्हेस्टर्स. तर ते याच्यामध्ये ॲक्युमुलेशन करतात. ॲक्युमुलेशन म्हणजे काय, तर ते गोळा करतात हे स्टॉक्स. स्टॉकची प्राईस खाली जाते ना, चला ठीक आहे, काय हरकत नाही, आपण ते बाय करू, आपल्याकडे पैसे आहेत ना, आपण बाय करू, कधी ना कधी आपल्या प्राईसला तर तो जाईलच ना आणि त्याच्यावरती पण तो जाणारच. म्हणून ते इन्फॉर्म इन्व्हेस्टर्स जे आहेत ते या ठिकाणी अक्युमुलेशन करतात. हा जर कधी सेनारिओ बनलेला असेल तर savvy or institutional investor might be accumulating the stock despite its declining price. They could believe the stock is undervalued. म्हणजे त्यांना असं वाटतं की स्टॉक खाली जातोय तर तो अंडर व्हॅल्यूड आहे, म्हणजे त्याची किंमत जी ती खूप चांगली, भाव खूप कमी झालेला आहे तर तो खूप चांगला आहे आणि भविष्यामध्ये याच्यामध्ये रिबाउंड जो आहे तो येऊ शकतो, म्हणून ते त्याच्यामध्ये बाय करतात, म्हणून ते त्याच्यामध्ये हाय डिलिव्हरी जे आहे ते जनरेट होते. आता बरं तुम्ही बघितलं असेल कोरोना जो क्रॅश झाला त्यावेळेला त्यांना माहिती आहे की ही कंडिशन कधी ना कधी जी आहे ते निवळणार आहे, कोरोना जो आहे तो कधीतरी निघून जाणार आहे, नॉर्मल लाईफ जे आहे ते आपलं सुरू होणार आहे. मग अशा लोकांनी जे आहे ते प्राईस जी ती डिक्रीज झाली, परंतु त्यावेळेस जे आहे ते volume जे आहे ते किंवा volume पण खूप मोठं आलं आणि डिलिव्हरी पर्सेंटेज जे आहे ते सुद्धा मोठं त्याच्यामध्ये जे आहे ते आलं. कारण काय? कारण त्या इन्व्हेस्टर्सनी त्या ठिकाणी बाय केलं किंवा रिटेल ट्रेडर्सला वाटत होतं की आपण तिथं आपला लॉस होईल, आपण इथं विकू, कधी संपेल आता कोरोना काही सांगता येत नाही, त्यांनी तिथं विकले. परंतु जे long term investors, pro traders आणि इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ते जमा केले स्टॉक्स. आणि टाटा मोटर्स 80, 70, 80च्या रेंजमध्ये चालू होता, तो आज 700, 800 रुपयाच्या, 900 रुपयाच्या रेंजमध्ये चालतोय. ज्या लोकांनी कोरोना क्रॅशमध्ये टाटा मोटर्स सारखे स्टॉक्स, SBI सारखे स्टॉक, अजून बरेचशा मिड कॅप कंपनीज आहेत, स्मॉल कॅप कंपनीज आहेत, ज्यांनी कोरोना क्रॅशमध्ये जे अक्युमुलेट केलेले असतील तर त्यांना आज कितीतरी पटीने पैसे जे आहेत ते झाले असतील, त्यांचं प्राईज अप्रिसिएशन खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे प्रॉफिटचं पर्सेंटेज खूप वाढलेलं आहे. High delivery percentage in this context suggest these investors are buying and holding, expecting long term gains. हेच आपण आता बघितलं. पुढे बघूयात market sentiment shift. The market may be undergoing a correction or reacting to short term negative news. आता मध्यंतरी काय आलं होतं, कोटक बँकेची एक अगदी निगेटिव्ह न्यूज आली होती काहीतरी आणि त्यावेळेला कोटक बँकचा स्टॉक जो आहे तो खूप खाली पडला, जवळपास एका आठवड्यामध्ये 10 का 20% जो आहे तो खाली पडला. परंतु शॉर्ट टर्म निगेटिव्ह न्यूज जी आहे ती causing the stock price to fall, म्हणजे ती प्राईस जी ती त्या स्टॉकची जी ती खाली पडते. परंतु however the high delivery percentage implies that many investors see value at the lower price and are willing to buy and hold. ते बाय करतात आणि त्याला होल्ड करतात, लोअर प्राईस त्यांना भेटते म्हणून. मग याच्यामध्ये जे ते मार्केट सेंटिमेंट जे आहे ते शिफ्ट होते, असं त्याचा अर्थ जो येतो आपल्याला घेता येईल. Bearish phase with strong hands म्हणजे काय? स्ट्रॉंग हँड म्हणजे काय? जे इन्फॉर्म इन्व्हेस्टर्स आहेत ते, मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्स, स्ट्रॉंग हँड्स, मोठमोठे इन्व्हेस्टर्स हे काय या ठिकाणी बाय करतात. A high delivery percentage during a price decline can indicate that weak hands म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेडर्स म्हणजे रिटेल ट्रेडर्स सारखे are selling out while strong hands, long term investors are stepping in, म्हणजे ते बाय करण्यासाठी पुढे येत आहेत. This can be a sign of a potential bottoming out process. म्हणजे जर कधी स्टॉक खाली येतोय आणि तिथे इन्व्हेस्टर, मोठे इन्व्हेस्टर्स बाय करतायत तर हा बॉटम होऊ शकतो आणि इथून स्टॉक जो आहे तो वरती जाऊ शकतो. Where long term investors are taking advantage of lower prices. उलट लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सला वरती घेण्यापेक्षा जर कधी खाली येत असेल, खाली पडत असेल छोट्याशा न्यूजमुळे, तर ते या ठिकाणी घेणं जे ते कधी पण प्रेफर करतात आणि तिथून ते त्यांच्याकडे ऑलरेडी इथं पण असतात, या लेवलचे पण असतात, ह्या ठिकाणी घेतल्यानंतर त्यांचा ॲव्हरेज होतो आणि मग त्यांना ते त्याचा फायदा होतो. तर असं bearish phase with strong hand, ते स्ट्रॉंग हँड जे आहेत ते लाँग टर्मसाठी बाय करत असतात. डिलिव्हरी पर्सेंटेज वाढतं आहे आणि स्टॉकची प्राईस कमी होतं आहे, तर हे काय सांगतं अजून? Possible over reaction. The stock might be experiencing an over reaction to bad news, Kotak बँकेचं उदाहरण सांगितलं त्याप्रमाणे, or broader market downturns. In this case, the high delivery percentage suggests that some investors believe the negative sentiment is temporary and that the stock has strong fundamental. म्हणजे जरी स्टॉक टेम्पररी खाली येतोय निगेटिव्ह न्यूजमुळे, परंतु स्टॉक हॅज स्ट्रॉंग फंडामेंटल. परंतु जर समजा त्या ठिकाणी जर कधी मोठमोठे इन्स्टिट्यूशन बाय करत असतील, हाय डिलिव्हरी येत असेल, तर आपण काय समजायचं की तो स्टॉक जो आहे तो स्ट्रॉंग आहे, त्याचं फंडामेंटल जे आहे ते स्ट्रॉंग आहे, असं आपण त्याच्यावरून समजू शकतो त्या सिनेरिओनुसार. Sector or market wide downturn. If the broader market or sector is experiencing a downturn, even fundamentally strong stocks can see their prices fall. म्हणजे जर समजा sector or market wide downturn असेल, म्हणजे कोरोनासारखा क्रॅश असेल, तर काय होतं की मार्केटसुद्धा खाली जातं आणि फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉकसुद्धा जे आहेत ते खाली जातात, त्यांची प्राईस जी ती खाली येते. The high delivery percentage in such stocks indicate confidence from investors who believe these stocks will recover as the market conditions improve. म्हणजे जर समजा युद्धाची काही न्यूज आली तर लगेचच्या लगेच मार्केट जे ते गडगडायला लागतं, परंतु फंडामेंटली जे स्ट्रॉंग स्ट्रॉंग स्टॉक्स असतात त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर्स जे ते काय करतात तर बाय करतात. These stocks will recover as market, म्हणजे युद्ध संपल्याची बातमी आली तर लगेच, किंवा त्याच्यामध्ये जर कधी काही बदल होत नसेल तर लगेचच मग तो स्टॉक जे मार्केट जे आहे ते परत वरती जायला लागतं. युक्रेन रशिया युद्धाबद्दल तसंच झालं. त्याच्यानंतर जे आता हे युद्ध चालू आहे हमास आणि इस्रायलचं, त्याच्यामध्ये पण तसं झालं. थोडंसं मार्केट जे ते करेक्शन केल्यासारखं झालं या युद्धाच्या न्यूजमुळे, परंतु त्याच्यानंतर मार्केट जे ते लगेच वरती गेलं आणि त्याच्यासोबत स्टॉकसुद्धा जे ते वरती गेले. याचं ॲनालिसिस जे आहे ते कसं करायचं, फंडामेंटल ॲनालिसिस जे आहे ते कसं करायचं सोबत याच्यासोबत evaluate companies fundamental such as earning, revenue growth आणि फायनान्शियल हेल्थ याच्यासोबत जे ते आपण थोडी बघितली पाहिजे to determine if the stocks decline. म्हणजे ही जी सेनॅरिओ आहे तर त्या सेनॅरिओमध्ये आपल्याला जर कधी ट्रेड करायचं असेल तर त्याच्यामध्ये अजून बाकी काय काय गोष्टी बघितल्या पाहिजे. जर समजा एखादा स्टॉक जो आहे तो पडतोय, म्हणजे एखादा कुठला स्टॉक जर समजा पूर्वीचं उदाहरण बघूयात आपण, एखादा येस बँकसारखा स्टॉक जर कधी पडत असेल तर त्याचे फंडामेंटल जे ते वीक झाले होते, त्यांचं जे काय लॉस होतं ते म्हणजे लॉस जे ते जास्त झाला होता, त्याच्यामुळे तो खूप पडला स्टॉक, अशा खूप पडला. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये जे ते काही लोक जे ते इन्व्हेस्ट करत असतील कदाचित, त्यांना असं वाटत असेल की काय ही कंपनी जी आहे ते वाढू शकते परत, त्यांनी लगेचच्या लगेच जर कधी त्याच्यामध्ये बाय केलं असेल, हाय डिलिव्हरी पर्सेंटेज आला असेल, एक उदाहरण सांगतोय मी, असंच घडलं असेल असं मी म्हणत नाही आहे, परंतु जर समजा त्याच्यामध्ये हाय डिलिव्हरी पर्सेंटेज जरी आलं असेल परंतु त्याचं फंडामेंटल ॲनालिसिस जे ते आपण केलं पाहिजे, रेव्हेन्यू ग्रोथ किती त्याची, फायनान्शियल हेल्थ काय आहे त्याची आणि अर्निंग्स कशा आहेत त्याच्या, तर ते पण बघितलं पाहिजे. नुसतंच हाय Delivery percentage बघून आपण ट्रेड घ्यायचं नाही. To determine the stocks decline is due to temporary factors or more significant issues. म्हणजे काही मोठे जास्त त्याच्यावर मोठं कर्ज आहे का किंवा त्याचा NPA खूप मोठा आहे का, तर अशा फंडामेंटल गोष्टीसुद्धा आपण त्याच्यामध्ये बघायला पाहिजे. नुसतंच डिलिव्हरी पर्सेंटेज वाढतं आहे, खाली पडतोय स्टॉक, तर लगेच बाय करून टाकायचं असंही नाही करायचं. त्याचं फंडामेंटल पण थोडंसं अनालिसिस जे ते करायचं. न्यूज आणि इव्हेंट्स काय काय होत आहेत त्याच्या बाबतीत ते पण बघायला पाहिजे. Look for the recent news or events that might have triggered the stocks price decline. Understanding the context can help assess whether the high delivery percentage is positive signal. तर त्याच्याबद्दलच्या न्यूज काय आणि इव्हेंट्स काय काय होत आहेत तर ते आपण बघितलं पाहिजे. आणि त्याचा हाय डिलिव्हरी पर्सेंटेज जर कधी येत असेल तर त्याचा पॉझिटिव्ह सिग्नल आहे का, तर त्याचा विचार करायला पाहिजे आपण त्या न्यूज आणि इव्हेंट्सचा प्रॉपर ॲसेस करून, विचार करून. Peer comparison, compare the stocks performance and delivery percentage with its peers. म्हणजे बाकीच्या त्या सेक्टरमधल्या इतर कंपन्यांमध्ये डिलिव्हरी पर्सेंटेज काय आहे, त्याची स्टॉकची प्राईस काय आहे, हे कसं होतं आहे, तर ते आपण बघितलं पाहिजे. To see if the trend is specific to the company or part of a broader market trend. म्हणजे तो स्पेसिफिक त्या कंपनीसाठीच आहे की तो म्हणजे सगळ्या सेक्टरमधल्या स्टॉक्समध्ये तशा पद्धतीचा डाऊन ट्रेंड जो आहे तो सुरू झालेला आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये बघितलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण ठरवलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे technical analysis. Use technical indicators to identify potential support levels. म्हणजे एखादा स्टॉक खाली येतोय, हायर डिलिव्हरी पडते, परंतु तिथं एक मेजर टेक्निकल सपोर्ट जो आहे तो बनतोय का, पूर्वीचा कुठं तिथं सपोर्ट आहे का, त्याच लेवलला तो आलेला आहे का, तर ते बघायला पाहिजे आपण. Assess whether the stock might be approaching a price bottom. म्हणजे आता ह्याचं कन्क्लुजन काय आहे, तर an increasing delivery percentage coupled with a decreasing stock price can be a complex signal. म्हणजे कॉम्प्लेक्स आहे जरा, लोकांना वाटेल की अरे प्राईस खाली पडते, डिलिव्हरी पर्सेंटेज हाय येते, जाऊ द्या, नको ट्रेड करायला. काही लोक जे ते ट्रेड करणार नाहीत, कॉम्प्लेक्स सिग्नल येतो. It often indicates that despite the price drop some investors see value and are accumulating shares. म्हणजे हे जनरल गोष्ट आहे, आपण हेच आपण याच्यामध्ये बघितलं. However, it's essential to conduct thorough research and consider broader market conditions before making any investment decision based on this scenario. म्हणजे या सेनारिओमध्ये trading करायचं असेल तुम्हाला तर ब्रॉडर मार्केट म्हणजे निफ्टी, बँक निफ्टी वगैरे जे ते कसे जात आहेत, तर सेक्टर कसं जातं आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे आणि त्या कंपनीचं फंडामेंटल पूर्ण टोटल रिसर्च जो आहे तो करायला पाहिजे, असं याबद्दल जे ते आहे. तर आपण दोन सेनारिओ बघितले, एक तर प्राईस जी ती डिक्रीज होत असेल आणि प्राईस जर कधी इन्क्रीज होत असेल आणि डिलिव्हरी पर्सेंटेज जर कधी वाढत असेल, या दोन्ही कंडिशन्समध्ये तर त्याचा काय काय परिणाम होऊ शकतो आणि आपण काय काय trading करायला पाहिजे, कसं trading करायला पाहिजे, तर त्याचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ खाली कॉमेंट करा डिलिव्हरी पर्सेंटेज. आपण याच्याबद्दलचे आणखी उदाहरणांसहित आपण बघू की डिलिव्हरी पर्सेंटेज वाढतं आहे, कमी होतं आहे, त्याचा स्टॉकवर काय परिणाम होतो आहे. चार्ट्सवर बघू की त्याचा काय परिणाम होतो आहे, कोणत्या दिवशी डिलिव्हरी पर्सेंटेज वाढलेलं आहे आणि कमी झालेलं आहे. व्हिडिओच्या खाली लिहा तुम्ही हाय डिलिव्हरी पर्सेंट आणि आपण जे ते अशा पद्धतीचा काही स्टॉक्सवर आधारित हाय डिलिव्हरी पर्सेंटेजनी कसं वर्क केलेलं आहे तर त्याचं एक व्हिडिओ जो येतो तुमच्यासमोर घेऊन येऊ. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.